संघ वाणीवेदमधून मी तृप्ती अमोल मोहिते
आणि मी अनघा महेश सपकाळ.
पांडुरंग सदाशिव साने अर्थात साने गुरुजी यांच्या श्यामची आई या पुस्तकातील रात्र 40वी शेवटची निर्वानिरव ही कथा आम्ही सादर करत आहोत. कथेचे नाव आहे शेवटची निर्वानिरव.
मी दापोलीस असताना चंदनाचे माडे नेले होते. इतर सारे मेले, पण आईने लावलेला तेवढाच जगला होता. आता ती आजारी व अशक्त होती, तरी त्या झाडांना पुरण घाली, पाणी घाली, त्यांची पाने किडे खातात की काय ते पाही. आईच्या हातची कितीतरी झाडे परसात होती. आज आई आजारी व अशक्त होती, तरी तिला तिने स्वतःच्या हाताने लावलेली झाडे दिसत होती आणि त्या वातातही ती एकसारखी बोलत होती.
त्या लिंबाला पाणी घाला रे, सुकून जाईल नाहीतर. त्या नवीन फणसाच्या झाडालाही घाल. हां.
पहाटेची वेळ होती. आई वातातच बोलत होती. त्या बोलण्यात मेळ नव्हता.
अरे, झाडांना पाणी घाला. ते पहा, दवंडी देत आहेत. मला कानात बोट घालू दे.
फक्त पुरुषोत्तम निजला होता.
मला
बाकी सारी मंडळी आई भोवती. साऱ्यांची तोंडे उतरून गेली होती. घरात मृत्यू येऊन बसला होता.
तो पहा, त्या खुंटीवर श्याम बसला आहे. खाली ये रे गुलामा. लहानपणचा हट्ट अजून नाही का गेला? ये, मला भेट. नमू, तुझे तेल परत नाही करता आले. रागावू नको हो. श्याम, ये रे. तुझे थंड हात ठेव माझ्या कपाळावर. श्याम.
आईचे शब्द ऐकून साऱ्यांचे डोळे भरून आले होते.
श्याम.
कोणी बोलेना, सारे स्तब्ध.
अहो, तुमची मांडी हीच माझी अब्रू. दवंडी देतात, द्या म्हणावं. तुमचे पाय आहेत ना, मला कुंकू आहे ना कपाळाला. कोण माझी अब्रू नेणार? कोणता सावकार अब्रू नेईल माझी अब्रू? ती का दागदागिन्यात घरादारात आहे? त्यांचे पाय, त्यांची मांडी, त्यांचे प्रेम, यांत माझी अब्रू. द्या रे मला त्यांची मांडी, द्या, द्या रे.
आई उठण्याचा प्रयत्न करत होती.
मांडी
सारे जण तिला पुन्हा निजवत होते. वडील आईचं डोके मांडीवर घेऊन बसले होते.
पाणी, पाणी द्या, पाणी. घेतलं माझं डोकं मांडीवर. अहो अहो.
वडिलांनी पाणी पाजलं. आईला मांडीवर घेतले. मावशी देखील सोबत होती. मधून मधून मावशी आईला आवाज द्यायची. काही वेळानंतर,
मला का रे भेटायला आलास? चंद्री पण आली का? पुरुषोत्तमा, या सारी. पण तुझा अभ्यास सोडून कशाला आलास? तुझ्याजवळ मी आहे आणि माझ्याजवळ तू आहेस. आलास तर मग ये श्याम. असा रुसू नको श्याम. मी दळायला लावले म्हणून रुसलास? आता नाही हो दळायला लावणार, आता संपले. ये श्याम. नाही काय म्हणता, तो पहा मला दिसतो आहे समोर. श्यामच तो. तुम्हाला ओळखता नाही आला तरी मी आई आहे. आईला का नाही ओळखता येणार?
अशी रात्र सरली. दिवस उजाडला. त्या दिवशी चतुर्थी होती. आईचे चिन्ह काही बरे दिसत नव्हते. एका रात्रीत आईचे डोळे खोल गेले होते. तरी तुटक तुटक कष्टाने आई बोलत होती. वडील स्नान करून देवळात गेले. येताना त्यांनी गणपतीचे तीर्थ आणले व आईला दिले. पुरुषोत्तम आईकडे पाहून एकसारखा रडत होता. आई उठ ना, आई उठ ना, घे ना ग मला जवळ, आई. आईने पुरुषोत्तमाला जवळ घेतले. आपला जड हात त्याच्या तोंडावरून हळुवार फिरवत क्षीणस्वराने ती पुरुषोत्तमाशी बोलत होती.
बाळ चांगला राहा, हट्ट नको करू. दादा, अण्णा, मावशी आहेत तुला. चांगला नीट वाग हं. सखू, साऱ्यांनी खाल्ले का गो? सखू, आता ही सारी तुझी हो. माय मरो, मावशी जगो. श्याम, पुरुषोत्तम, चंद्रा, गजू, सारी लेकरे तुझी हो. माझा श्याम गरीब गुणाचा देव आहे साऱ्यांना तो. दुर्वाजी बयो, क्षमा हो. बोलले चालले विसरा. सखू, नानांना म्हणावं क्षमा करा, मी त्यांचीच मुलगी आहे. सखू, भटजींना बोलवा, गोप्रदाने सोडवा. श्याम श्याम ए श्याम.
पुन्हा शांत.
श्याम.
मध्ये आई डोळे गर गर फिरवी, मध्येच मिटत. आईच्या हातून गोप्रदाने सोडवण्यात आली. नमू मावशी, इंदू, वैद्य.